आजचा दिवस आहे सहावा, कलर करडा, नवीन दिवस नवीन रेसिपी. आजची रेसिपी आहे वडा सांबार. उपवासासाठी बरं का? हो हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, उपवासासाठी वडा सांबार कसा करायचा आणि काय काय इन्ग्रेडियंट्स वापरले ते पुढे बघूयात. आता आपण सांबार करून घेऊयात. त्यासाठी इथं मी अर्ध्या शेंगा घेतलेल्या आहेत, अगदी पाववाटी शेंगा आहेत आणि पाववाटी खोबरं. आता आपण हे बारीक करून घेऊयात. हे शेंगा आणि खोबरं मी पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आता थोडंसं आपण काय करूयात, अगदी थोडंसं 3-4 चमचे पाणी घालून थोडी अशी पेस्ट करून घेऊया त्याची. हे बघा, छान असं आपण हे मौसूद करून घेतलेलं आहे. हा लाल भोपळा आहे, तो मी पाण्यामध्ये थोडासा उकडून घेतला होता. आता आपण हा थंड झाला की बारीक करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये त्याच भांड्यामध्ये आपण बारीक करून घ्यायचं आहे. फोडणीसाठी कढईमध्ये तूप घेते, एक 2 ते 3 चमचे तूप घ्यायचं आहे. थोडंसं तूप गरम झालं की फोडणीमध्ये जिरे घालायचे आणि आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे खोबरं आणि शेंगादाणे ते यामध्ये घालायचे आणि छान असं परतून घ्यायचं तेलावर. आता हे छान असं परतून घ्यायचंय ते तुपावरच, तुपाऐवजी तेल वापरलं तरी चालेल. तर यामध्ये आपण तिखटपणासाठी हे बॅडगीचं तिखट वापरलेलं आहे आणि हे तिखटपणासाठी लाल तिखट आहे ते घालूयात. मिरची घातली तरीही चालेल. आणि थोडंसं हे कोरडं वाटतं त्यामुळे अगदी करपून जाऊ नये म्हणून एकच चमचा मी पाणी घातलेलं आहे. आता हे मिक्स करून छान असं परतून घेऊयात. तो भोपळा मी म्हणले होते तुम्हाला उकडून घेतला होता, तो थंड झालेला आहे. आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा, मसाला असा तुपावर थोडासा आपण परतून घेतलेला आहे. आता आपण जो लाल भोपळा उकडून घेतला होता त्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती पण यामध्ये घालून मिक्स करूया. लाल भोपळ्याने ना खूप सुंदर चव येते या सांबारला. आणि थोडंसं मी गरम केलेलं पाणी यामध्ये घालते. अगदी एक 3 वाट्या पाणी घातलेलं आहे मी. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि छान उकळी येऊ द्यायची. चवीनुसार मीठ पण यामध्ये घालूया. या सांबारमध्ये तुमच्याकडे जर आलं वगैरे चालत असेल उपवासाला, आलं कोथिंबीर, तर तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि आता सांबार उकळत आहे तोपर्यंत आपण वड्याची तयारी करूयात. आता आपण वडे करणार आहोत. त्यासाठी इथं मी तूप घेते एका पॅनमध्ये. तूप थोडं गरम झालं की जिरे घालायचे. त्यानंतर हिरवी मिरची. हिरवी मिरची कच्ची आहे त्यामुळं मी तुपावर थोडीशी परतून घेते.
असं तुपावर परतलं ना त्याचा कच्चेपणा थोडासा कमी होतो. आता आपण थोडंसं पाणी घेऊयात. पाणी थोडं उकळू द्यायचं आहे. अगदी एक 2 वाट्या पाणी आपण इथं घातलेलं आहे. आता यामध्ये 1 वाटी भगर घालायची आणि चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया आणि छान हे घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं. हे बघा, छान अशी भगर आपली फुललेली आहे. आता आपण ही एका ताटात काढून घेऊयात. त्यामध्ये आपण पाऊण वाटी राजगिऱ्याचं पीठ घालणार आहे, छान असं बाइंडिंग होण्यासाठी. थोडंसं लागलं तर पाणी घालायचे. थोडंसं हाताला तूप लावून घेते आणि छान असे आपण आता गोळे करून घेऊयात. छान असे घट्ट गोळे करून घ्यायचे. हे बघा, असे छोटे छोटे बॉल करून घेते मी. हे बघा, छान असे गोल गोल छोटे बॉल्स करून घ्यायचे. पण थोडं थोडं तूप घालून घेऊयात आप्पे पात्रामध्ये आणि जे गोळे आपण केलेले आहेत ते सगळ्या बाजूंनी खरपूस असे लालसर भाजून घ्यायचे किंवा आपण शॅलो फ्राय पण म्हणू शकतो त्याला. खूप कमी तूप आपण इथे वापरतोय त्यामुळे. आपण पलटून घेऊया दुसऱ्या बाजूने. गरम आहे, थोडंसं काळजीपूर्वक. आणि ह्याच्यामध्ये आपण बटाटा किंवा उकडलेलं रताळं पण घालू शकतो. मस्तपैकी आपला सांबार तयार आहे. आणि तुम्हाला ना यामध्ये लाल भोपळ्याच्या फोडी टाकायच्या असतील तर तशा देखील वरून टाकल्या तरीही चालतील सांबार उकळताना. आता आपण हे जे वडे शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत ते यामध्ये घालूयात. आता आपण टेस्ट करूयात. छान असं वरून क्रिस्पी, आतून मऊ. तर मस्त असे आपले उपवासाचे सांबार वडे तयार आहेत. थोडासा वेगळा प्रकार, अजिबात यामध्ये बटाटा वापरलेला नाही आहे किंवा साबुदाणा नाही आहे आणि तळून देखील केलं नाही आहे वडा. त्यामुळे ही रेसिपी नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी यूट्यूबवर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.